माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन, अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज हनुमान जागर, हनुमंताचे गाणे. नाही मागत धन दौलत, मुखी हरिनाम. नाही मागत धन दौलत, मुखी हरिनाम. तुझ्या दारी उभा उभा राहे हनुमान. तुझ्या दारी उभा उभा राहे हनुमान. माता अंजनीच्या सुता, चिरंजीव रे तू हनुमंता. माता अंजनीच्या रे सुता, चिरंजीव रे तू हनुमंता. तुझ्या चरणी ठेवितो ठेवितो मी माथा. तुझ्या चरणी ठेवितो ठेवितो मी माथा. एक वाणी एक वचनी, याची सीता नेली रे कोणी. एक वाणी एक वचनी, याची सीता नेली रे कोणी. सीतामाई तुझ्यासाठी हिंडतो रे रानोरान. सीतामाई तुझ्यासाठी हिंडतो रे रानोरान. तुझ्या दारी उभा रे उभा राहे हनुमान. तुझ्या दारी उभा रे उभा राहे रे हनुमान. नाही मागत धन दौलत, मुखी ज्ञान हरी नाम. नाही मागत धन दौलत, मुखी हरी नाम. तुझ्या दारी उभा राहे राहे रे हनुमान. वृक्षावरी रामदूत, अंगठी फेकली हातात. वृक्षावरी रामदूत, अंगठी फेकली हातात. सीतामाई प्रसन्न होऊनी होऊन दिले तिने वरदान. सीतामाई प्रसन्न होऊनी होऊन दिले तिने वरदान. तुझ्या दारी उभा राहे उभा राहे रे हनुमान. तुझ्या दारी उभा राहे राहे रे हनुमान. नाही मागत धन दौलत, मुखी आहे रे हनुमान. नाही मागत धन दौलत, मुखी ज्ञान हरी नाम. तुझ्या दारी उभा राहे आहे रे हनुमान. लंका त्याने जाळली, कीर्ती अमर रे झाली. लंका त्याने रे जाळली, कीर्ती अमर रे झाली. रावणाच्या सभेमध्ये करतो रे त्याचा अपमान. रावणाच्या सभेमध्ये करतो रावणाचा अपमान. तुझ्या दारी उभा राहे राहे रे हनुमान. तुझ्या दारी रे उभा राहे राहे रे हनुमान. नाही मागत धन दौलत, मुखी ज्ञान हरी नाम.
नाही मागत धन दौलत, मुखी ज्ञान हरे नाम. तुझ्या दारी उभा राहे राहे रे हनुमान, तुझ्या दारी उभा राहे राहे रे हनुमान. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम.